आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला करते. उद्या हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा या झाडाला न चुकता उद्या स्पर्श करा. गरिबी नावालाही राहणार नाही, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी उद्या आपल्याला या झाडांना स्पर्श करायचा आहे. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी झाडे आहे की ज्या पूजा म्हणजे ज्याची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानले जातात. तर आपण अशी पाच झाडे बघणार आहोत. या पाच झाडांची पूजा केल्याने तुम्ही श्रीमंत आणि समृद्धी जीवन जगू शकाल. तर ते झाडे कोणते आहे याचबद्दलची मी तुम्हाला आज संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कोणते ते झाडे आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. यापैकी तुम्ही एका झाडाला जरी स्पर्श केला तरी नक्की सर्व गरिबी दूर होईल आणि आपले जे काही दारिद्र्य लागलेले आहे ते दूर होईल. त्यासाठी आपल्याला या झाडांना स्पर्श करायचा आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही अजून जर आपल्या पूजा हॉबी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतीशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात मात्र काही झाडे देवी आणि चमत्कारी मानली जातात. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानले जातात. तर आज आपण अशाच या पाच झाडांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे कोणते ते पाच झाडे आहे ज्या म्हणजे उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी आपण त्या झाडांना पो स्पर्श करायचा आहे. स्पर्श केल्याने श्रीमंत आणि समृद्धी जीवन जगू शकाल, तर त्याबद्दलच आपण बघणार आहोत. तर बघा, उद्या हनुमान जयंती आहे, तर तुम्ही वेळात वेळ काढून नक्की या झाडांना स्पर्श करा. या झाडांची तुम्ही पूजा केली तरी चालेल. आपल्या घराला जी काही गरिबी लागलेली आहे ती दूर होईल. आपल्या घराचे जे काही दारिद्र्य आहे ते देखील संपेल. त्यासाठी आपल्याला या पाचपैकी एका झाडाला तरी उद्या स्पर्श करायचा आहे. तुम्हाला जो जे झाड भेटन त्या झाडाला आवर्जून स्पर्श करून तुम्ही त्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. अकरा प्रदक्षिणा मारत असताना तुम्ही जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. कोणतंही झाड असो, तुम्ही या झाडाची उद्या पूजा करून या झाडाला न चुकता स्पर्श करायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा तुम्ही मारायच्या आहे. तर सर्वात पहिले आपल्याला कोणत्या झाडाची पूजा करायची आहे, तर आपल्याला उद्या सर्वात पहिले पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि या झाडामुळे आपल्या घरात लक्ष्मी वास करते. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडाची पूजा करून तुमच्या प्रार्थना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचते, म्हणजे आपल्या त्यांचे आशीर्वाद मिळतात. पिंपळाच्या झाडाजवळ प्रत्येक आपण शनिवारी दिवा जर लावला तर आपले शनीच्या ग्रह जे काही दोष आहे तो दूर होऊन आणि ग्रहदोषही लाभ होतो असं म्हटलं जातं. पिंपळाचे झाड हे चोवीस तास ऑक्सिजन देणारे झाड आहे असं विज्ञान देखील सांगतं. हे झाड केवळ आरोग्याच्या दृष्टीतून नव्हे तर धार्मिक दृष्टीतून देखील अतिशय विशेष मानले जाते. धर्मग्रंथात असे सांगितले जाते की पूर्वजांचा पिंपळाच्या झाडावर वास असतो. पिंपळाच्या झाडाची पूजा करून प्रार्थना जर केली तर थेट त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि त्यांचा कृपा आशीर्वाद मिळतो. असं देखील म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी वास करत असतात. त्यांचे कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करून पाण्यामध्ये कच्चं दूध टाकून ते अर्पण जर केलं आणि तिथे जर आपण एक दिवा लावला तर नक्कीच आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळेल. आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णू कायमस्वरूपी आपल्या घरात वास करतील असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे उद्या तुम्हाला पिंपळाचं झाड भेटलं तर त्याला नक्कीच तुम्ही उद्या स्पर्श करा आणि अकरा प्रदक्षिणा मारा. त्याचप्रमाणे शमीचं झाड, शमीचे झाड शास्त्रात उपयोगी मानले जाते. दररोज संध्याकाळी शमीच्या झाडाखाली तिळाचा दिवा लावल्यास घरात संपत्ती आणि व्यवसायात वृद्धी होते. दररोज संध्याकाळी देवघरात दिवाबत्ती केल्यानंतर शमीच्या झाडाखालील दिवा लावा. तर उद्या हनुमान जयंती आहे, तर उद्या आपल्याला आवर्जून शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि त्याच्या खाली दिवा लावायला विसरायचं नाही. असं केल्याने घराबाहेर शमीचे झाड असल्याने आपल्या घरातील जे काही नकारात्मकता आहे ती दूर होते असं म्हटलं जातं. घराबाहेर शमीचे झाड अशा दिशेला लावले पाहिजे की ज्या तुम्ही घराबाहेर पडता तेव्हा ते तुमच्या उजवीकडे असले पाहिजे. शमीचे झाड लागवड केली की थेट आपल्या त्याची म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे संबंध असो असं म्हटलं जातं. शनिवारी किंवा आपण इतर कोणत्याही वारी, शक्यतो शनिवारी या झाडाखाली दिवा लावले चांगले मानले जाते. शमीच्या झाडाखाली दर शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर ते आपले शनिग्रह दूर होतात आणि आपल्याला शनीच्या ग्रहदोषापासून आराम मिळतो असं देखील म्हटलं जातं. त्याचप्रमाणे आपल्याला केळीचं झाड, केळीच्या झाडाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. तर उद्या बघा, उद्या हनुमान जयंती आणि प चैत्र पौर्णिमा आहे, तर उद्या आवर्जून केळीच्या झाडाखाली दिवा लावून त्याला अकरा प्रदक्षिणा मारल्या तर केळीच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्यास गुरु बळकट होतो, तर भगवान श्री विष्णू सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतात. तुम्ही जर दर गुरुवारी केळीच्या झाडाची चण्याची डाळ व गूळ घालून पूजा केली तर त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. गुरुवारी व्रत ठेवणे, केळीच्या झाडाची पूजा करतात आणि पाणी अर्पण करतात, असे केल्याने देखील आपल्यावर शनिदेव प्रसन्न होतात आणि उद्या आपल्याला आवर्जून श श ह्याचं केळीचं झाड जर मिळालं तर त्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुळशी वनस्पती विष्णूला प्रिय आहे. असे मानले जाते की आपण जर उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी आणि उद्या पौर्णिमा आहे तर आपण जर तुळशीची प स्पर्श केला, तिची जर पूजा केली तर देवी लक्ष्मीचे रूप देवी लक्ष्मीचे रूप म्हणून देखील तुळशीला पाहिले जाते. तुळशीजवळ रोज तुपाचा दिवा लावल्याने तुमच्या घरात श्रीमंती वाढते आणि देवी लक्ष्मीसुद्धा तुमच्या प्रसन्न होते. तुळशीच्या रोपाला दररोज पाणी घालावे. रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी दिले जात नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे एकादशीला आपण तुळशीला स्पर्श देखील करायचा नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला हे जर कोणते झाडं मिळले नाही तर तुम्ही औदुंबराच्या झाडाला देखील तुम्ही उद्या स्पर्श केला तरीही चालेल किंवा तुम्ही रुईचं झाड असेल त्याला स्पर्श करून रुईच्या पानांची माळ मारुतीला जर उद्या घातली तरी देखील तुम्हाला मारुतीचा कृपा आशीर्वाद मिळेल. माता लक्ष्मी, भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील. तर या पाच झाडांपैकी तुम्ही न चुकता उद्या एका झाडाला जरी स्पर्श केला आपल्या घराला जे काही गरिबी दारिद्र्य लागलेलं आहे ते दूर होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी उद्या तुम्ही आवर्जून या झाडांना स्पर्श करायला विसरायचा नाही. आपल्या घरातील सर्व दारिद्र्य दूर करण्यासाठी उद्या न चुकता या एका झाडाला तरी तुम्ही उद्या स्पर्श करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.